मालवण राजकोट येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा पडझडीचे पडसाद देवगड तालुक्यात उमटले. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं देवगड शहरात मांजरेकर नाका इथं शासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी करून निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेनेकडून टायर जाळण्याचा प्रयत्न पोलिसांनी हाणून पाडला. मात्र पोलिसांना चकवा देत कॉलेज नाका इथं टायर जाळून निषेध करण्यात आला. यावेळी शिवसेनेच्या वतीनं मांजरेकर नाका इथं बांधकाम विभाग, पालकमंत्री, शासनाचा निषेध करण्यात आला. शिवाजी महाराजांचा अवमान करणाऱ्या शासनाचा निषेध असो, जय भवानी जय शिवाजी अशा घोषणा दिल्या. शिवसेना जिल्हाप्रमुख सुशांत नाईक यांच्या नेतृत्वाखाली तालुका प्रमुख गणेश गावकर, काँग्रेस तालुकाध्यक्ष उमेश कुलकर्णी, महिला तालुका संघटन हर्षा ठाकूर, नगरसेवक बुवा तारी, प्रसाद करंदीकर, विशाल मांजरेकर, विनायक म्हापसेकर, गणेश वाळके, शरद वाळके, प्रफुल्ल काणेकर आदी शिवसेना काँग्रेस पक्ष कार्यकर्ते उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.